सेंद्रिय काकडीच्या शेतीतून विक्रमी उत्पादन, श्रीनाथ माळी याचा प्रयोग. कोगनोळी येथील शेतकरी भाजीपाला उत्पादन घेण्यात माहीर आहेत. कमी क्षेत्रात ते अधिक उत्पादन घेतात. येथील श्रीनाथ माळी या अल्पभूधारक शेतकऱ्याने काकडीची शेती स्वतःचे उदरनिर्वाहाचे साधन म्हणून बनविले आहे. काकडीचे विक्रमी उत्पादन घेत आहेत. सध्या त्यांनी फुलविलेल्या सेंद्रिय काकडीला बाजारात मोठी मागणी आहे. बाजारात त्यांच्या भाजीपाल्याची वाट बघितली जाते. श्रीनाथ माळी भाजीपाला उत्पादनात गुंतले आहेत. दिवसरात्र मेहनतीतून ते विक्रमी उत्पादन घेतात. रात्र दिवस कष्ट घेऊन बाजारात स्वतः विक्री करतात. अधिकची भाजीपाला शहराच्या बाजारात पाठवितात. भाजीपाला उत्पादनातून आर्थिक परिस्थिती सावरण्याचा प्रयत्न ते करीत आहेत. सध्या बाजारात 40 ते 60 रुपये किलोप्रमाणे काकडीला मागणी आहे. यातून 50 ते 60 हजार उत्पन्न शेतकऱ्याला एका सीझनमध्ये, म्हणजे 2 महिन्यात मिळते. त्यामुळे शेतही लवकर खाली होऊन दुबार पीक घेता येते. काकडीची शेती परवडणारी आहे. यावेळी बोलताना श्रीनाथ माळी यांनी भाजीपाला उत्पादन घेणे हा सुरुवातीला छंद जडला होता. आता व्यावसायिक उत्पादक झाल्याने उत्पादनात वाढ झाली आहे. शेतकऱ्याने भाजीपाला पिकवून स्वतः बाजारात विक्री केल्यास तो अधिक परवडतो, असे सांगितले.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑप क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.